तळोजा येथील केम्सपेक केमिकल्स कंपनीसमोर कामगारांचे ठिय्या आंदोलन. तळोजा येथील केम्सपेक केमिकल्स कंपनीचे व्यवस्थापक रिषभ होरा आणि व्यवस्थापनाने स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, गरीब गरजू एकशे चार कामगारांना कामापासून वंचित ठेवल्याने कामगारांनी अखेर आंदोलनाचे हत्यार उपसले. नोकरीविना कामगारांवर उपासमारीची वेळ आली असून आपल्या मागण्यांसाठी तीस जूनपर्यंत कामगारांनी ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. सर्व कामगारांना पुन्हा नोकरीवर रुजू करावे, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
झालं होतं वा- वाटाघाटी का बाबा अं, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आम्ही त्यांच्यामध्येच होतो. कारण काय झालं होतं का, कंपनी चालल्यानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा रेग्युलर कामाला घेऊ, पण आम्हाला काही घेतलं ना त्या लोकांनी. आणि आतापर्यंत जेव्हा ज्यावेळी आमचं संघर्ष करायला वेळ आलं तर आमच्याकडे कामाची सध्या भरतीच नाही. आणि आत्ता भरती चालू आहे सध्या, जे सा साठ सत्तर लोक पर डे येतात कामाला आणि आमचा कोणीही काही विचार करत नाही. तर आमच्याकडे सध्या आम्ही काय करायचं? आमची मागणी एवढी आहे का आम्हाला पहिल्या कामाला घ्यायला पाहिजे, नंतर पुढं आमची जेवढी एकशे चार लोक काय असतील त्यांना सगळ्यांना कामावर रुजू करून घेण्याचं, नंतर मग पुढचं आमचे युनियन युनियन कमिटी आमची ठरवतील. आम्हाला फक्त जे मा करायचं आहे ते सगळं कायदेशीर कायदेशीर म्हणण्यापेक्षा अं, कुठलाही कायदा हातात नाही घेताना एकदम रास्त मागणी करायचं आहे, संविधानाच्या मार्गात करायचं आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.